थोडासा पाय लागतोय त्याच्यावर ना सारख्या सारख्या भांडणं करतात आणि सगळं.
तुम्ही दिवशी मुंबई सगळी चालली उलटून, गणपती ना नाही एवढी जाई.
मी नाही बाबा भांडलो, मी काय बाईशी भांडतो काय? Hello everyone, welcome to the new vlog. तर मित्रांनो आज आहे election. सो आता मी चाललेलो आहे नागोठण्याला. स्वप्नालीला मी सकाळीच पाठवलेली आहे खारला, कारण की स्वप्नालीचा वोट अजून ट्रान्सफर नाही झालेला आहे. डॉक्युमेंटेशनची जी प्रोसेस वगैरे आहे ती अजून चालू आहे. तर आता मी निघत आहे. होप सो ट्रेनला गर्दी नसेल, जाताना गर्दी नसते बट येताना खूप गर्दी असेल. लास्ट टाईम जेव्हा खासदारकीचा election होता ना त्या टायमाला लिटरली मी ट्रेनमध्ये मला चढताच आला नाही. सो मी आलो होतो, जा निघालेलो ट्रेननी जायला, बट येताना बसने आलो. सो आता निघत आहे. होप सो आत्ता गर्दी नसेल, कारण की रात्री आम्ही जस्ट असंच राऊंड मारत होतो ना तर रोडला एवढी म्हणजे एवढे लोक होते ना खूप. तर आता असं सुट्टी आहे. सो आता बघूया काय काय होईल ते ब्लॉगमध्ये तुम्हाला आजच्या दिवसाचा समजेलच. किती गर्दी आहे ॲक्च्युली. ते एक्सप्रेस पण लागतात बट ही गर्दी बघा, ही मोस्टली लोक रोहालाच जायला निघाले तिथे. तर मी आता आलेलो आहे थोडा पुढे बसायला, कारण की पुढच्या साईडला थोडी बसायला जागा असते, पण इथे पण दोन्ही साईडला खूप भरला आहे प्लॅटफॉर्म.
Diva Roha passenger platform क्रमांक सात पर आ चुकी है. For the kind attention of passengers, train number zero.
आणि फायनली इथे उभा राहायला जागा भेटलेली आहे, पण हे पाठीमागे आहे ते काय उठायचं नाव घेत नाही. मगाचपासनं यांना सगळे लोक बोलतात उठा उठा, बट उठतच नाही आहेत. तर मित्रांनो आता इथे मी आहे ट्रेनमध्ये उभा आहे आणि तुम्हाला पाठीमागे दिसत असेल तर थोडासा पाय लागतोय, तर त्याच्यावर ना कोण बाई आहेत सारख्या सारख्या भांडणं करतात आणि सगळेजण उभे आहेत आणि मस्त बसलेले आहेत आरामात. एवढे सगळे लोक उभे आहेत इथे आणि अजून पनवेल सुटलेलं आहे, पुढे एवढे स्टेशन येणार आहेत, एवढी ट्रेनमध्ये गर्दी आहे. आणि बघा हे असे नाटकं असतात या ट्रेनमध्ये, ऑलवेजचे नाटकं आहेत आणि लेडीज असल्यामुळे आपल्याला काही बोलता येत नाही. सो आणि हे बघा हे सगळे आहेत, हे माझ्या बाजूने बोलत होते, यांचं चाललेलं आहे म्हणजे ओळखीचे नाहीत तरी पण कसं आहे काय हो बरोबर का नाही? हां बघा माणसं माणसाशी उभी राहून लटकतात, पण ही माणसं काय उठायचं नाव घेत नाही. मस्त गेम खेळत बसले ते बघा, दिसत असेल तुम्हाला, मस्त गेमिंग चाललेलं आहे, गेमिंग सेक्टर. आणि फेरीवाले आलेत ना आता बरोबर उठतील.
कैरी मसाला भेल भेल, कैरी आंब्याची भेल हा भेल भेल.
कसा काय तुम्ही आणता एवढा सगळा?
काय करशील?
गर्दीत ना
तुम्ही दिवशी मुंबई सगळी चालली उलटून, गणपती ना नाही एवढी जाईल
हे आता वोटिंग आहे ना, मग
वोटिंग खायचं.
गणपतीला कोण जाईल?
आता जमजमा राहणार
हा गणपती ना नाही जाईल,
तेच मग पैसे भेटतील तेव्हाच लोक जाणार ना.
पैसे भेटायचं काय
देव बघत नाही.
देव बघित नाही.
election ला जातात.
हो पैशांसाठी काय दुसरा करशील? काय देऊ बाय?
सो फायनली नागोठण्यामध्ये पोहोचलेलो आहे आणि अजून सुद्धा ट्रेन ही बघा आणि स्टेशनला गर्दी बघा. संध्याकाळी पण एवढीच गर्दी असेल, खूप गर्दी. लोकांनी हा election खूपच सिरियस घेतला आहे. म्हणजे मी खासदारकीला येताना ट्रेनने आलो होतो, एवढी गर्दी नव्हती येताना, पण आज तर खूपच आहे. आणि जयेश आलाय घ्यायला मला, बघा समोर जयेश. तर चला आता घरी निघूया. चल. सो आज गर्दी म्हणजे सगळीकडेच गर्दी आहे. आम्हाला आमचा ट्रेनमध्ये येताना डिस्कशन झाला लगातार, म्हणजे काल संध्याकाळच्या दोन्ही ट्रेन फुल, सकाळची ट्रेन फुल आणि आता रोडसुद्धा पूर्ण फुल आहे. तर खूप election ला चालले सगळे. चारच्या ट्रेनला मला वाटत नाही काय जागा भेटेल. रोह्यात रोह्यातनंच एकदम भरून येणार आहे ट्रेन. आणि इकडे बघा रोडला. सो आता चाललो आहे पुढे, घरी गेल्यानंतर ते तुम्हाला समजेलच. ट्रेनमध्ये खूप मचाण झाला. ॲक्च्युली माणसांना समजायला पाहिजे, ते रस्त्यात बसतात ना त्यावेळी उठायला पाहिजे. गर्दी एवढी आहे हे बघून उठायला पाहिजे, तर ते उठत नाहीत आणि मग हे सगळा इश्यू होतात. ते बिचारे फेरीवाले असतात त्यांना पण प्रॉब्लेम होतो. ॲक्च्युली त्यांचा पण पोटाचा प्रश्न आहे, त्यांच्यासोबत पण भांडणं करतात हे लोक बसलेले. सो आता जस्ट आलो आहे घरी आणि बघा चाललंय यांची वोटिंगची तयारी. दिलीच काय मग? नाही दिलं झालं.
हम्म, नाही ना, ते मा- काका आले ना.
ट्रेन ट्रेनमध्ये भांडणं झाली माझ्या आणि एक बाईची.
कोणाची?
माझ्या मी नाही बाबा भांडलं, मी काय बाईशी भांडतो काय?
कशाला बाईशी भांडलास मग?
ती जा ट्रेनमध्ये उभे आहेत ना सगळे, ही मस्त आरामात बसले, तर थोडासा पाय लागतो ना, त्याच्यावर माझ्याशी बाचाबाच करायला लागली. सगळी माणसं तिच्याच अपोजिट बोलायला लागली, अपोजिट बोलायला लागले सगळे. तेव्हा ती गप बसली, नाही तर ती गप नसती बसली.
हम्म.
मी भांडणं करत नाही बायकांसोबत.
ॲक्च्युली बायकांशी वगैरे भांडणं करत नाही, बट हे असा काही सिच्युएशन असतो. मी आत्ता पण भांडणं मी भांडणं केलीच नाही नॉर्मल. ॲक्च्युली तीच जास्त बोलायला लागली तर माझ्या समोरचे सगळे मित्र होते आणि बाकीच्या आजूबाजूची लोकं होती, त्यावेळेस उलटा अपोज केला तिला की तुझी चुकी आहे, बसली होती. हे असाच ट्रेनमध्ये ना खूप इश्यू होतो. सो जर कोण व्हिडिओ बघत असेल आणि जर तुम्ही पण बसत असाल तर प्लीज उठा. गर्दी एवढी असेल तर थोडं ॲडजस्ट करून घ्या. गणपती, दिवाळी आणि जे सण असतात, election असतात, त्या टायमालाच गर्दी असते, बाकी टायमाला पण असते, पण कम्पॅरिझन केलं तर इथे जास्त असते ह्या टायमाला. सो जर तुम्ही बसत असाल तर नक्की उठा, बाकीच्यांना त्रास होतो. सो हे लक्षात ठेवा ही गोष्ट. आता जेवणाचा प्रोग्राम चाललेला आहे बघा. तर कुकरमध्ये मटण ठेवलेलं आहे आणि आईने त्या दिवशी मोदक केले होते ते सुद्धा ठेवलेले आहेत. आता ही दोन खाईन आणि बाकी नेईन घरी तिकडे पनवेलला. अजून काय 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 केलंयस?
नाही, अजून काहीच नाही झालं.
आता जेवण चाललेलं आहे जा.
घे आता तुझं एक कुकरला शिट्टी दिली की झाला, एकच द्यायला लागेल. अगोदर मी केले त्या काकी, तू आलास त्या टाकला फोडणीला भाकरीला.
चला आता मोदक खाऊन घेतो.
ए जा तुम्ही या जा.
गरम आहे जास्त, आता अक्कच खाल्ला असतो, अक्क खायची मजा वेगळी येते. काकी ना, काकी आहे व्हिडिओ मध्ये बघितली का त्या दिवशी व्हिडिओ? नाही बघितली? हाय व्हिडिओ म्हणजे सायलीने बघितली असेल. लास्टात आता पण होत्या, नको राहू दे, मागाशी त्या दिवशी पण बोलत होत्या. पिंकी
चांगले एकदम असलं का ठीक आहे का चांगले?
चांगलेच आहोत हो तुम्ही, मग चांगलेच आहोत, मग वाईट आहोत, चांगले आहोत.
शी.
तर आता निघालेलो आहोत वोटिंगसाठी. हे बघा सगळ्या घरातल्या बायका पाठीमागे, कोणाला वोट द्यायचा कोणाला वोट द्यायचा इथं चाललाय समोर. आणि जेव्हा election असतं ना तेव्हा वोटर लोकांची मस्त मजा असते, रिक्षा असते जायला, सगळ्या काही सोयी असतात. ए जा तुम्ही, मी येतो, जा. हा घे घे बाबा, जा जा, चला चला चला.
हे बघा बघा, चला आम्ही चाललो वोटिंगला.
सो आता लेडीज लोकांना पाठवलेली आहेत आणि मी चाललो बाईकवर. चल सुजित.
वोटिंग करून आले. कोण येते न्यायला?
निशाणी आमची निशाणी, आमची निशाणी आम्हीच.
सो जस्ट आता आम्ही आलेलो आहोत सगळे वोटिंग करून, तुम्ही बघू शकता झालेलं आहे वोट. आणि मित्रांनो तुम्ही सुद्धा वोट करा, कारण की ही संधी फक्त पाच वर्षात येते. आमदारकी असो खासदारकी असो कुठलेही election असलं फक्त पाच वर्षात येतात. तर नक्की सगळ्यांनी वोट करा, घरी नका बसू. सुट्टी असते, सुट्टी एन्जॉय करता येते, पण वोट करून या सकाळ सकाळ आणि नंतर तुम्ही सुट्टी एन्जॉय करा. आता आम्ही इकडे आलो आहे, स्वप्नालीने सुद्धा वोट केलेला आहे आणि आता घरात चाललेली आहे तयारी. आज दिवसभरात हेच आहे सगळं, कारण की लगेच आता मी इथनं निघणार आहे जेवून. आता हे बघा चाललेली आहे तयारी इकडे. बघा काका सुद्धा आलेला आहे, काकाने सुद्धा वोटिंग केलेली आहे. चुकीचा हात दाखवतोस. होय.
हे नाही सांगायचं.
ए हे बघ हे काय केलं बघा यांनी, सगळा वाट लावून टाकते इथं इथं सगळा फाडून ठेवते.
अरे अजून एक पार्क नाही आणला. थांब तुला.
आणि तिकडे बघा सुमित पण आलेला आहे. हा बघा सुमित, लवकरच सुमितचा ह्या वर्षी लग्न होईल.
ए
ह्या वर्षी सुमितचा लग्न करायचं आहे.
बाबा इकडे बघ. हा?
तर मित्रांनो या जेवायला आम्ही सगळे आहोत नॉनव्हेज आणि आई ॲज ऑलवेज शाकाहारी. काय तुला काय केलास?
वालाच्या दाण्याची आमटी आणि ह्याची शेपूची भाजी.
चल येतो.
हा चल
सो आता निघत आहे, चाललेलो आहे परत ट्रेननीच.
जा, भांडणं बिंडणं नको करू ट्रेनमध्ये.
सकाळी सकाळी सांगितलं ना तेव्हा तेच आहे. ॲक्च्युली काय होतात, तशी माणसं नाही भेटली पाहिजेत, मग नाही होणार भांडणं. सो बघूया आता ट्रेनमध्ये समजेलच. हां गर्दी तर काय आहे सगळे, म्हणजे गणपती ॲक्च्युली गणपतीला जेवढी गर्दी नसते ना तेवढी गर्दी आहे. तुम्ही मगाशी ऐकलंच असेल त्या मावशीकडनं जे विकायला, त्यांना ॲक्च्युअल माहिती असते किती गर्दी आहे किती नाही. दोन तीन दिवस खूप त्यांना एक्सपिरियन्स आहे या गोष्टीचा, संध्याकाळपासून गर्दीच आहे. चला आता चल. <laughs> येतच काय.
आहे. कृपया तिकीट विचारपूर्वक खरेदी करा आणि ट्रेनमध्ये चढताना काळजी घ्या. प्रवाशांनी कृपया नोंद घ्या, roha diva memu मध्ये संपूर्ण गर्दी आहे. कृपया तिकीट विचारपूर्वक खरेदी करा आणि ट्रेनमध्ये चढताना काळजी घ्या.
ऐकलंच असेल काय अनाऊन्समेंट केली ती. एवढी गर्दी आहे नाही बघा पाठी पुढे तिथे पण आत्ता पण खूप गर्दी आहे. आणि अनाऊन्समेंट ऐकलीच असेल, रोहावरनंच फुल ट्रेन आहे भरून.
अरे उठा ए उठा. अरे उठा ए, ए उठा उठा ए उठा उठा उठा. एवढी गर्दी बसून राहिले, उठा.
एवढ्या गर्दीत सुद्धा हे बघा तुम्हाला दिसत असेल फेरीवाले आलेले आहेत, बट I don't think की त्यांना इकडे पुढे यायला भेटेल. ते बघा ते पण तिथेच अटकून राहिलेले आहेत, कारण की पाऊल पण टाकू शकत नाही, ते जागाच नाही आहे. सकाळी जागा तरी होती यायला, आता जागाच नाही आहे. सगळे जे उभे आहेत ते सुद्धा बोलत आहेत तुम्ही येऊ नका, बस तिथेच थांबा. त्यांना तिथेच थांबवले, ते येऊन नाही देत आहे. तर आलेलं आहे आता पनवेल स्टेशन आणि अटकलेलं आहे इथं मी, हे बघा.
सो फायनली पनवेलला उतरलेलो आहे. बाप रे बाप, काय गर्दी आणि एकाला कोणाला चक्कर येते तर काय भांडणं होत आहे, ते सगळी नाटकं चालू होती. म्हणजे भांडणं तर लिटरली खूप होत होती. एक एक स्टेशनवरती भांडणं, जवळजवळ सात आठ वेळा तर भांडणंच झाली. आणि एक मी ऑब्झर्व केला आहे, पुरुषांचे भांडणं नव्हते हा त्याच्यामध्ये, सगळे लेडीजचेच भांडणं. लेडीज म्हणजे कोणाला ॲक्च्युली काय आहे, थोडासा धक्का लागला किंवा काय झाला आणि एवढी गर्दी आहे ना, तर हे लागतोच धक्का बिक्का, तर थोडा ॲडजस्ट करून घ्यायला पाहिजे. तर कोणाचा ॲडजस्ट करून घ्यायला तयार नाही. आणि ही भांडणं आता ही बघा गर्दी, पूर्ण ट्रेन पनवेलला खाली झाली. तर ॲक्च्युली आता मी काकासोबत येणार होतो इकडे येताना गाडीनी, बट मला हा एक्सपिरियन्स हवा होता ट्रेनचा. खूप वर्स्ट म्हणजे खूप वर्स्ट एक्सपिरियन्स आणि असंच असतो आज दिस टाईम खूप वर्स्ट आहे. बट असे जरी तुम्ही कधी आलात ना रोहा दिवानी किंवा इकडनं पनवेलवरनं रोहाला जायची जेव्हा असते Ratnagiri Roha train, sorry Diva Ratnagiri, त्याला पण अशीच गर्दी असते, फक्त याच्यापेक्षा कमी असते. सो मी इंस्टाग्रामवरती रीलसुद्धा टाकलेली आहे. सो मी इंस्टाग्रामवरती रीलसुद्धा टाकलेली आहे की रोहा दिवाच्या प्रवासांचा त्रास कधी संपेल आणि असं दाखवलेलं आहे. रिअली हा त्रास कधी संपेल का माहीत नाही. आणि तुम्ही आता बघू शकता, आत्ता ट्रेन नाही, आत्तासुद्धा गर्दी आहे आणि हा त्रास खरंच कधी संपेल का माहीत नाही. वर्षानुवर्ष झाली पण हा त्रास काही संपत नाही, हा त्रास असाच चालू आहे ही गर्दी. आणि ॲक्च्युली याच्यामध्ये प्रवाशांची पण चुकी आहे की ट्रॅव्हल करतात आणि मला तर वाटते सेवन्टी टू एटी पर्सेंट प्रवासी आहेत ना तिकीट्स काढत नाही रोहावरनं इकडे येताना किंवा इथून रो रोहाला जाताना, त्यामुळे त्यांच्याकडे डाटाच नसतो. सो ते लोक एक्स्ट्रा ट्रेन चालू करत नाही. तर नक्की तिकीट काढा, वीस तीस रुपयाचा प्रश्न आहे, काढाल तर चांगल्या फॅसिलिटीज भेटतील. सो बघूया आता पुढे काय होईल, समजेलच ब्लॉगमध्ये ह्याच्या.